दंतेवाडा पोस्ट आता एक महिन्यापूर्वी गडचिरोली पोलीसने CRPF ची कंपनीसोबत सुरू केली आहे. हे अतिदुर्गम एरिया आहे. हे इथे मगाशी आमची प्रेझन्स न होती आणि इथे याच्यापूर्वी पण काही ना काही त्यांची गतिविध्या चालू होती. त्यांची गतिविधीवर आळा बसवण्यासाठी हे पोस्टची सुरुवात झाली आहे आणि या पोस्टामुळे पोलीस आणि जनता यांच्यामध्ये चांगला समन्वय होणार आहे. आज जे जनजागरण मेळावाच्या माध्यमाने त्यांना भरपूर साहित्य, गावासाठी साहित्य, लोकांना कपडे, हे सगळ्या चीजांचे वाटप करण्यात आलं आहे. आणि CRPFमुळे इथे जे त्यांचे डॉक्टर्स आहेत ते पण लोकांना त्यांचे जे हेल्थ आहे त्याच्या परीक्षण करणार आहे. हे फार चांगला उपक्रम आहे आणि याच्यामुळे नक्षलवादवर जास्त मोठ्या प्रमाणात आला बसवणार आहे अशी आमची अपेक्षा आहे. आणि इथे वरिष्ठ अधिकारी दर लवकर म्हणजे ते रेग्युलर येतील अशा पण प्रयत्न आहे. ते एक महिन्यात आत मी आली, याच्यापूर्वी SP साहेब आणि IG NO पण येऊन गेले, अशा आमच्या प्रयत्न आहे. धन्यवाद.